नमस्कार मित्रांनो, आज 24 september बंगालच्या उपसागरामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि ही चक्राकार स्थिती आपणाला पश्चिमेकडे सरकताना बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यात काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये जोरदार वारे आजपासून आपल्याला बघायला मिळतील, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. तर काही भागांना आज अलर्ट असणार आहे, जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 24 september, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, बंगालचा उपसागर आणि किनारपट्टी लगतच्या भागावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र किंवा हवेची चक्राकार स्थिती बनल्यामुळे जे काही बाष्पयुक्त वारे आहे ते सर्व या परिसराकडे खेचण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील बऱ्याच भागातील आज पावसाचा जोर जरी कमी झाला तरी पण बहुतांश भागामध्ये आज जोरदार वारे बघायला मिळतील. काही परिसरामध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो परिसर आहे या परिसरातील घाट माथ्याचा परिसर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. इतरत्र देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. मुख्यत्वे करून घाट माथ्याच्या परिसरामध्ये पावसाचा जोर या परिसरामध्ये जास्त राहण्याची शक्यता. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. घाटमाथ्याच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र अहिल्यानगर तसेच आसपासचा परिसर बऱ्याच ठिकाणी वारे बघायला मिळतील. पावसाचा जोर आज कमी जरी असला तरी पण वाऱ्यासह काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये देखील हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. मुख्यत्वे करून कोकण किनारपट्टीलगतचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो आपल्याला साधारणतः 30 ते 35 किलोमीटर ताशी वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये आज पावसाचा प्रभाव कमी राहील. बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. जो काही पाऊस आहे हा हलका पाऊस आहे, हा तुरळक परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण दुपारनंतर काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. हा पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळेल. नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता जळगावचा एकदम कडेचा उत्तर परिसर, यावल, सावडा, बुऱ्हाणपूर वगैरे या परिसरामध्ये काही ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम पावसाच्या सरी किंवा हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तर परिसरामध्ये देखील पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे.
पावसाचा जोर कमी होण्याचं कारण हा कमी दाब आहे. या कमी दाबाकडे सर्व बाष्पयुक्त वारे खेचले जाणार आहे, त्यामुळे राज्यात इतरत्र पावसाचा जो जोर आहे तो कमी होताना बघायला मिळत आहे. तर पावसाचा जोर रात्रीपर्यंत विदर्भामध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर विभागाचा पूर्व परिसर, कापसी, गोंदिया, आसपासचा भाग, चंद्रपूर या परिसरामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर उद्यापासून जोरदार पावसाचा या भागांमध्ये अंदाज आहे. हा जो कमी दाब आहे हा कमी दाब 25, 26 आणि 27 तारखेला पश्चिमेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे हळूहळू उद्यापासून आपल्या राज्यामध्ये पावसाचा जोर पुन्हा वाढण्यास सुरुवात होईल. पुन्हा भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.